देवकी परमानंदम कृष्ण वंदे जगद्गुरु. सीताराम पाटील हॉस्पिटलचे आज उद्घाटन झालेले असं मी जाहीर करतो. आजच्या या संदर्भामध्ये आधी अनेक वक्त्यांनी या कुटुंबाबद्दल आणि डॉक्टरांबद्दल आपल्या भावना व्यक्त केलेल्या आहेत. सेवा करण्याच्या पद्धतीने सुद्धा आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने ह्या कुटुंबावरती ज्या ज्या राजकीय सामाजिक क्षेत्रातील मान्यवर या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत, त्यांनी त्या गरजेला पडता या निर्णय भाईजी जैन, अतुल बांडवकारी, राहुल भाऊ ढेकले, आमदार इचलकरंजी आणि म्हणून आजचा हा सोहळा अत्यंत आनंदाने पार पडलेला आहे. भाबड आणि दोन्ही कुटुंबाच्या माध्यमातून आपल्याला जे विचार मांडले आपण त्या विचाराच्या संदर्भामध्ये जर विचार जर केला तर निश्चितच हे दोन्ही कुटुंब अत्यंतिक आणि भाऊच्या संदर्भात तर विचार काय नको, भाऊचा कार्यपद्धती आणि भाऊची धार्मिकता संपूर्ण सगळ्या नात्या गोत्यामध्ये आणि राजकीय समाज क्षेत्रामध्ये निफाड आणि नाशिक जिल्ह्यामध्ये निफाड आणि येवला या परिसरामध्ये भाऊचं जे कार्य आहे त्या कार्याच्या माध्यमातून सर्वांना मदत करणं आणि पुन्हा आपल्या समोगामी घेऊन जाणं हे त्यांचा उद्देश होता. आजच्या या कार्यक्रमासाठी श्रीराम आणि त्यांचा विचार सर्व विचारी म्हणून आजचा हा विधी जो आहे अत्यंत धार्मिक सोहळ्यामध्ये संपन्न झालेला आहे. भाबड आणि कुटुंबावरती प्रेम करणारे सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित झालेले आहे आणि सौ आणि असली डॉक्टर भाबड यांना शुभ आशीर्वाद दिलेला आहे आणि शुभचिंतन केलेलं आहे. त्यांच्या सेवेला अत्यंत चांगल्या पद्धतीचे या ह्या परिसरामधले जे जे आहे डॉक्टर आणि आपले सर्व पेशंट हे सर्व या ठिकाणी आपल्या या डॉक्टरांच्या इलाजाचा फायदा घेतील. आणि ते विचार मांडताना केवळ विचार गरीब दुबळ्याच्या संदर्भामध्ये सांगितलेलं आहे आणि त्या पाठवून त्या सेवा करावी आणि हा सीताराम पाटील आंधळ्याचा त्यांच्या ज्या विचारसरणीमध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीने त्यांनी जे कुटुंबाला, इतर नातेवाईकांना आणि इतर समाजाच्या लोकांना त्यांनी मदत केलेली आहे. कोणत्या रूपाने, पैसे रूपाने, सेवा रूपाने ही परंपरा आतापर्यंत चालू केलेली आहे. आणि श्री आणि सौ भड वकील डॉक्टर यांनी चांगल्या पद्धतीने या परिसरामध्ये सेवा द्यावी, त्यांच्या सेवेला चांगल्या पद्धतीने यश येईल, मी सर्वांचा आशीर्वाद लाभेल आणि भाऊचा सुद्धा पूर्ण तयार म्हणून भाऊचं नाव ह्या हॉस्पिटलला दिलेलं आहे. मातोश्री आई सुद्धा या ठिकाणी नाते गोते सर्व या ठिकाणी.